नमस्कार, icon Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना पक्षाच्या वतीने पाचोड गटातून शिवराज भुमरे तर एकतुनी गणातून सोपान महाराज थोरे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. दोन्ही उमेदवारांना जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विकास, सेवा आणि लोकहिताच्या मुद्द्यांवर प्रचार सुरू आहे. जनतेची निस्वार्थ सेवा करण्यासाठी त्यांना नक्कीच संधी दिली जाईल, अशी सकारात्मक प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे.
अ, काय सांगाल भैया, तुम्ही आज प्रत्येक घरापर्यंत पोहोचत आहे.
आवाज नका करू बाकीच्यांचे हा.
जसं की आपल्याला माहिती आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती सध्या निवडणुकीचा प्रचार चालू आहे आणि सात तारखेला मतदान आहे आणि त्या प्रचाराच्या निमित्ताने आज आम्ही आंतरवाली गावामध्ये आलेलो आहे. आणि सकाळी गावात आल्यापासून आज आपण बघू शकता आता जवळपास अकरा वाजता आहेत, परंतु अजून बरेच गाव शिल्लक आहे, कारण प्रत्येक घरात प्रत्येक दारात एक उत्स्फूर्तपणे लोक स्वागत करतायत, महिला भगिनी औक्षण करतायत आणि या ठिकाणी ते आपल्याला ग्वाही देत आहेत की या आंतरवाली गावातून फक्त मतपेटीतून ज्यावेळेस मतपेटी उघडेल त्यावेळेस फक्त धनुष्यबाणच निघणार आहे.
अ, कसं नियोजन असतं दिवसभर? सकाळी सहा वाजेपासून तुम्ही प्रचाराला लागता आणि दिवसभर.
दिवसाची सध्या दिनचर्या तीच आहे की सकाळी आवरून बाहेर पडायचं, मतदारांच्या भेटी घ्यायच्या, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि त्यांना धनुष्यबाणाला आणि आदरणीय खासदार संदीपाजी भुमरे साहेब, आदरणीय आमदार विलासबापू भुमरे यांनी जे तालुक्यात विकास कामं केली त्याच्या जोरावर आम्ही मतं मागतोय आणि लोक देखील त्याला चांगला प्रतिसाद देऊन फक्त साहेबांच्या आणि बापूंच्या विचारांच्या उमेदवारांनाच निवडून देणार अशी ग्वाही देत आहेत.
एक नवीन तरुण चेहरा म्हणून तुमच्याकडे बघितले जाते, काय विजन असेल तुमचं?
विजन तेच आहे जे साहेबांनी आणि बापूंनी आत्तापर्यंत विकास कामं केलेली, इथून पुढे देखील तेच विकास कामांच्या माध्यमातून लोकांना सा लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत. ते जे सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत विषय असतात. जिल्हा परिषदमध्ये आता मी निवडणूक लढवतो, तर जिल्हा परिषद म्हटल्यानंतर गावातील स्वच्छता असेल, पाणी पुरवठा असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, हे जे प्रमुख चार मुद्दे याच्यावर येणाऱ्या काळात बापूंच्या आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वच उमेदवार काम करणार आहे.
अ, काय संकल्प आहे यावर्षी आणि आता अ, काय सांगणार आहे सगळ्या मतदारांना, काय आवाहन कराल?
मतदारांना एवढीच विनंती करायची की येत्या सात तारखेला शनिवारी आपलं मतदान आहे आणि या मतदानाच्या दिवशी आपल्या आपल्या प्रत्येकाला दोन मतदान करायचं आहे, एक जिल्हा परिषद गटातल्या उमेदवारासाठी आणि एक आपल्या पंचायत समितीच्या गणासाठी. तर माझी सर्व मतदारांना विनंती राहील की पाचोड गटातून मी शिवराजराज भुमरे आणि आपल्या एकतुनी गणातून सोपान महाराज थोरे हे असे उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्यातही प्रत्येक ठिकाणी उमेदवार आहेत. तर सर्व मतदार राज्यांनी, महिला भगिनींनी विकासाला बघून, साहेबांच्या आणि बापूंच्या विकासाच्या विजनला बघून फक्त धनुष्यबाण या चिन्हासमोरील मतदान बटन दाबून सर्व उमेदवार विजयी करावे.
शिवराज भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवराज भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवराज भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
घेऊन तुम्ही प्रचाराला समोर जाता.
हा विकास हा केवळ एकच मुद्दा आमच्याकडे. याच्या पाठीमागे सुद्धा आम्ही पंचायत समितीची निवडणूक लढवली होती. तर घराघरापर्यंत जाऊन प्रत्येक अंतील शेवटच्या माणसापर्यंत विकास नेण्याचं काम आम्ही या पाच वर्षात केलेलं आहे. मग ते वयोवृद्धांना श्रावण बाळाचा लाभ असो की रोजगार हमी योजनेतून प्रत्येक घरामध्ये शेतकऱ्यापर्यंत वैयक्तिक योजना असतील, सिंचनाच्या योजना असतील, वैयक्तिक सिंचन विहीर असेल, गाय गोठा असेल, वृक्ष लागवड असेल इत्यादी करून शेतकऱ्याच्या हिताच्या योजना ही प्रामुख्याचे मुद्दे व गोरगरीब जनतेची सेवा हे तर आमचा पिंडच आहे, शिवसेनेचाच पिंड आहे. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या भूमिकेतून आम्ही काम करतो. त्या न्यायानं आम्ही प्रत्येक गावामध्ये, आज आपण बघताय या गावामध्ये आपण आलात तर प्रत्येक गावात सी सी रोड असेल, फ्लेवर ब्लॉक असेल, या ठिकाणी बरीचशी विकास कामं आम्ही रोजगार हमी मा योजनेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आणि हे भविष्यात याच कामाला आम्हाला पुढे न्यायचं आहे, हाच आमचा संकल्प आहे.
काय आव्हान करसाल मतदारांना?
मतदार राजा तर आमच्या पाठीमागे भक्कम पाठी म्हणजे उभा आहे, कारण विकासाच्या जोरावर ते आमच्या पाठीशी उभा आहे. पण आताही विनम्रपणे मी सर्व मतदारांना आव्हान करणार आहे की आपण विकासाचे मुद्दे बघून आम्हाला येत्या काळात तुमची संधी करण्याचं संधी करण्याची सेवा सेवा करण्याची संधी द्यावी आणि पुनश्च एकदा भरघोस मतांनी निवडून द्यावं असे मी मतदारांना आव्हान करणार.